श्री स्वामी समर्थ. स्वामी या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असे स्वामीअनुभव असतील तर माझ्या चॅनलला दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर मला बऱ्याच कमेंट्स आल्या ताईंच्या की ताई आम्हाला कोणकोणते मंत्र म्हणतात, म्हणजे आपल्या स्वामी मार्गामध्ये कुठले मंत्र आहेत की जेणेकरून आम्हाला ते मंत्र म्हटल्याने आयुष्यामध्ये काहीच अडचणी राहणार नाहीत किंवा आमचे जे काही प्रश्न आहेत त्यातून जर आम्ही ते मंत्र म्हटले तर आमचे प्रश्न राहणार नाहीत किंवा प्रश्न मार्गी लागतील, अडलेली कामं मार्गी लागतील. तर प्लीज तुम्ही आम्हाला मंत्र सांगा. तर त्याच्याच आधारेवर आज मी हा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे की तुम्ही जर हे मंत्र म्हटले तर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रश्न असतील, ज्या काही अडचणी असतील ते जर तुम्ही संकल्पयुक्त केलं तर आयुष्यामध्ये काहीही अडचणी येणार नाहीत आणि ज्या असतील त्या पण दूर होण्यास मदत होईल. तर आपण पाहूया की काय मंत्र आहेत की जेणेकरून आपल्याला स्वामी सेवेत म्हणजे स्वामी सेवेत आल्यावर आपल्याला कोणकोणत्या मंत्रांची गरज भासते आणि कोणते मंत्र म्हटल्याने काय उपयोग होतो आणि ते कशासाठी म्हणायचे असतात. तर बघा, श्री स्वामी समर्थ मंत्र हा तर सर्वांना माहितीच आहे. त्याच्या 11 माळी जप करायचा हा पण सर्वांना माहिती आहे. तर हा मंत्र तुम्ही कधीही कुठेही आणि कसाही म्हणू शकता. 11 माळी जप करायचा. जर 11 माळी तुम्हाला शक्य नसतील तर तुम्ही एक माळ तरी करा, पण रोज तुमची एक माळ झालीच पाहिजे. कधीही तुम्ही देवापुढे बसून तुम्ही एक माळ मनापासून करा आणि उठता बसता 24 तास तुम्ही स्वामींचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. दुसरं गोष्ट, गायत्री मंत्र. गायत्री मंत्र हा सर्वांना माहिती आहे, पण गायत्री मंत्राचे फायदे इतकी अगणित आहेत की तुमचे जे काही महापाप झालेले असतात ते पण गायत्री मंत्राने धुवून जातात आणि कमी होण्यास मदत होते. तुम्ही जेवढा गायत्री मंत्राचा जप कराल तेवढे तुमचे जे काही पाप झालेले असतील किंवा हातून वाईट कर्म झालेली असतील ते कमी होण्यास मदत होते. तर काय आहे गायत्री मंत्र? ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. बघा, हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा मंत्र तुम्ही किती एक माळ करू शकता, रोज एक माळ करू शकता, 5 माळी करू शकता, 11 माळी करू शकता. तुमच्या याच्यावरती आहे की तुम्हाला किती पॉसिबल आहे, किती शक्य आहे ते करणं.
तुम्हाला जेवढ्या शक्य असतील ना तेवढ्या गायत्री मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. अवघड नाही आहे हा जप. तुम्ही एकदा म्हणताना अवघड वाटेल नवीन नवीन, पण जसजसं तुम्ही तुमचा जप वाढत राहील तसं तसं एका पॉईंटला असं होऊन जातं की तो पाठांतर होतो. आपल्याला वाचायची पण गरज पडत नाही, पाहायची पण कुठे गरज पडत नाही, तो पाठांतर होऊन जातो. तिसरं, विष्णू गायत्री मंत्र. खूप खूप आणि खूप प्रभावी मंत्र आहे हा. जेव्हा आपल्या घरामध्ये आर्थिक अडचण असते किंवा भगवान विष्णूंची जर आपल्याला वाटतं की आपल्या घरावर त्यांची कृपा राहावी, तर तुम्ही या मंत्राचं पठण करायला पाहिजे. रोज घरात एकदा तरी एक माळ तरी विष्णू गायत्री मंत्राची झालीच पाहिजे. तर कोणता आहे? ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. बघा, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. खूप सोपा आणि छोटा असा मंत्र आहे, पण खूप खूप म्हणजे प्रभावी आहे. तुम्ही जर मनापासून विष्णू भगवानांची आणि लक्ष्मीची जर तुम्ही आराधना उपासना केली, पूजा केली, तर आपल्या घरामध्ये जी काही लक्ष्मी येते, पैसा येतो, तो कधीही कमी पडत नाही. घराची भरभराट, ऐश्वर आणि सतत आपल्यात जे काही म्हणतात ना सुख शांती असते ती नांदते. त्याच्यामुळे तुम्ही जेवढा शक्य होईल तेवढा विष्णू गायत्री मंत्राचा जप करा. आता लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम महालक्ष्मीच विद्मही विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. खूप आता तुम्हाला माहितीच आहे, जे कोणी कुंकुमार्चन करतात किंवा आता कुंकुमार्चन करताना म्हणा किंवा असंही लक्ष्मीची जर तुम्हाला सेवा करायची असेल तर हा मंत्र म्हटला जातो. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असं. आता रुद्र आणि शिव गायत्री मंत्र. आपल्याला जर शिवाची, महादेवाची जर आराधना करायची असेल, शिवाची पूजा जर करायची असेल महादेवाची, तर हा मंत्र म्हणायचा. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. सरस्वती गायत्री मंत्र. ओम सरस्वतेच विद्महे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात. बघा, सरस्वतीचा गायत्री मंत्र. ओम सरस्वतेच धीमहि विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात. गणेश गायत्री मंत्र. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. सूर्य गायत्री मंत्र. ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात.
दत्त गायत्री मंत्र. दत्तांचा गायत्रीचा मंत्र आहे बघा. ओम अत्रिसुताय विद्महे अनसूयासुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम त्रिगुणात्मकाय विद्महे अत्रिसुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. असे दोन मंत्र आहेत हे. तुम्ही ते त्यातला कोणताही एक मंत्र म्हणू शकता किंवा दोन्ही म्हटले तरी चालतील. सुदर्शन गायत्री मंत्र. ओम ह्रीं सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नो चक्र प्रचोदयात. हनुमान गायत्री मंत्र. ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात. गुरु गायत्री मंत्र. ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. दत्त महाराजांचा बीज मंत्र. ओम द्राम चिरंजीविने नमः. बघा, जेव्हा आपण म्हणतो ना दत्तांची कोणता बीज मंत्र म्हणायचा, तेव्हा दत्त महाराजांचा हा बीज मंत्र म्हणायचा तुम्ही. ओम द्राम चिरंजीवे नमः. परब्रह्माचा मंत्र. ओम ह्रीं परब्रह्मणे नमः. श्री विष्णूंचा मंत्र. श्री वसधारयन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम. नवनाथांचा मंत्र. गोरक्ष जालंधर चरपटाक्ष अडबंग काणीफ मच्छिंद्रद्राद्य चौरंगी रेवानक भर्तृ संज्ञा भूम्यां बभुवु नवनाथ सिद्धा. बघा, नवनाथांचा मंत्र थोडंसं म्हणायला अवघड आहे, पण जेव्हा तुम्ही पठण कराल म्हणाल तेव्हा म्हणून म्हणून एक वेळेस तो पाठ होऊन जातो. शाबरी मंत्र. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. हा एकदम सोपा आणि खूप प्रभावी आहे. शाबरी मंत्र खूप प्रभावी आहे. त्याची जर तुम्ही एक माळ केली तर तुमच्या आयुष्यामध्ये किंवा घरामध्ये ज्या काही भूतप्रेत बाधा असतात किंवा वाईट शक्ती असते त्याचा नाश होण्यास मदत होते. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः.